नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केव्हीके पैठण रोड, छत्रपती संभाजीनगर येथे माननीय डॉक्टर वाय जी प्रसाद यांची भेट. भारतीय कृषी अनुसंधान परिषद, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र, नागपूरचे संचालक माननीय डॉक्टर वाय जी प्रसाद यांनी दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी केव्हीके पैठण रोड, छत्रपती संभाजीनगर येथे भेट दिली. सोबत एमजीएम गांधेली परिसरचे संचालक श्री धापके यांचीही उपस्थिती होती. यावेळी केव्हीके मार्फत त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी केव्हीकेच्या विविध युनिटला भेट दिली व विविध उपक्रमाची माहिती घेतली. तसेच सीआयसीआर नागपूर व केव्हीके छत्रपती संभाजीनगरद्वारे राबवण्यात येत असलेल्या विशेष कापूस प्रकल्पाच्या अंमलबजावणी संदर्भात माहिती घेऊन आवश्यक त्या सूचना दिल्या. तसेच घनलागवड कापूस लागवड तंत्रज्ञानाचा अवलंब करणारे शेतकरी श्री आबासाहेब भवर यांच्याशी त्यांनी कापूस लागवड संदर्भात सविस्तर चर्चा करून महत्त्वपूर्ण माहिती दिली. यावेळी केव्हीकेचे विषय विशेषज्ञ डॉक्टर बसवराज पिसुरे, डॉक्टर संजुला भावर, डॉक्टर अनिता जिंतूरकर, श्री विवेक पतंगे, श्री सतीश कदम, श्री जयदेव सिंगल, श्री शिवा काजळे व इतर कर्मचारी उपस्थित होते. वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.